महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे अनेकांचं स्वप्न आहे. अनेक जण त्यासाठी राजकीय खलबतं करण्यात आपला प्रत्येक क्षण घालवतात. आपल्या कार्याच्या जोरावर ज्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि आजही या पदाचे जे अत्यंत निकटचे दावेदार आहेत ते म्हणजे उद्योगमंत्री नारायण राणे. शिवसेनेत असताना ते कसे त्या पदापर्यंत पोहोचले याची आजही सर्वांनाच उत्सुकता आहे. सावंतवाडीतल्या एका कार्यक्रमात त्यांनी ही घटना सांगितली. जीवनातला मोठा टप्पा तर साऱ्यांनाच गाठायचा आहे, पण त्यासाठी आपली महत्त्वाकांक्षाही तितकीच मोठी लागते आणि ती कोणाच्याही समोर मोठ्या आत्मविश्वासानं मांडण्याचं धाडस.
मध्ये मध्ये वृत्तपत्रात द्यायला लागलं, नारायण राणे मुख्यमंत्री होणार प्रश्नचिन्ह, मनोहर जोशी जाणार, नारायण राणे येणार. एक दिवशी असे मीडियावाले माझ्या घरी आले सरकारी बंगल्यात. मला म्हणाले, साहेब जरा बाईक पाहिजे. मी बोललो, कोणता विषय आहे? नाही साहेब, सारखं वृत्तपत्र देत आहे, तुम्ही मुख्यमंत्री होणार, तुम्हाला काय वाटतं? मी म्हणलं, बाबा शिवसेनेत <clears throat> आपल्याला काय व्हायचं ते सांगायचं नसतं, त्यामुळे मी तुला नाही सांगू शकत. नाही तरी पण तुम्ही सांगा. मी, मी सांगितलं ते सांगू. मी म्हणालो, बाबा मुख्यमंत्री हे पद मला आवडतं, माझी महत्वाकांक्षा पण आहे की मला मुख्यमंत्री व्हावं असं, आणि तसं मी कामही करतोय, पण यांना काढा आणि मला बसवा असं मी म्हणत नाही. चॅनलवर बोललो, बाईकवर बोललो, मला ते पद आवडतं, माझ्या आयुष्याची जी महत्वाकांक्षा आहे तिथपर्यंत जायची. आता ते साहेबांनी द्यावा न द्यावा हा त्यांचा.
मीडियासमोर राणे बोलले, मात्र खरी कसोटी होती ती त्यानंतर, कारण ते ज्या पक्षात होते त्या पक्षात कडक शिस्त होती. त्यांचं हे विधान त्यांच्या पक्षातल्या अनेकांना धक्का देणारं होतं. ठरल्याप्रमाणे त्यांना मातोश्रीवरून बोलावणं आलं. त्यावेळचे राणे यांचे शब्द आणि त्यांनी दाखवलेलं धाडस शिवसेनेच्या इतिहासात आजवर कोणीच दाखवलं नाही. कदाचित या प्रामाणिक धाडसामुळेच ते या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले.
आलं टी व्हीवर, मला दुसऱ्याशी बोलवलं, मला वाटलं तुझं बोलवणार, तू असं म्हणालास. मी हो साहेब, मला ते पद आवडतं. अरे पण मनोहर जोशी आहेत. साहेब मला द्या म्हणत नाही, मला ते पद आवडतं. लपवायचा कशाला ताकाला जाऊ.
एखाद्या पक्षाप्रमाणे राणे यांची स्वतंत्र ताकद आहे. आज त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं कोकणात काँग्रेसला ताकद मिळाली आहे. शिवसेनेसारख्या बलाढ्य विरोधी पक्षाला समर्थपणे टक्कर देण्याची क्षमता फक्त आणि फक्त नारायण राणे यांच्यातच आहे, हे सांगण्यासाठी कुणा कुडमुड्या ज्योतिषाची गरज नाही. राणे काँग्रेसमध्ये आले ही पक्षाच्या दृष्टीनं अतिशय जमेची बाजू, परंतु जर त्यांच्या क्षमतांचा पुरेपूर उपयोग पक्षश्रेष्ठींना करता आला नाही तर हे राणेंचं नव्हे तर काँग्रेस पक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल. कॅमेरामन पंकज मडियेसह bureau chief Sagar Chavan, live Sindhudurg.